नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. नांदेड शहरात घुमला वोट करेगा वोट करेगाचा नारा. जनजागृती रॅलीतून चिमुकल्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पालकमंत्र्यांनी मरळकमधून केला प्रचाराचा शुभारंभ. प्रचार सभेत विकास मुद्द्यांपेक्षा बंडखोर निशाण्यावर. ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांच्यावर हल्ला, राजकारणाचे टोक खालच्या स्तराला. आता बातमीपत्र विस्ताराने. आज महात्मा गांधी जयंतीनिमित्त जिल्हा प्रशासनाने मतदान जनजागृती रॅली काढली आणि लोकशाहीच्या सक्षमीकरणासाठी जास्तीत जास्त संख्येने मतदान करण्याचे आवाहन जिल्ह्यातील नागरिकांना करण्यात आले. यावेळी निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी धीरज कुमार आणि अपर पोलीस अधीक्षक तानाजी चिखले तसेच प्रशासनातील इतर अधिकारी, कर्मचारी, शाळा, सामाजिक संस्था, संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. वोट करेगा वोट करेगा, सारा नांदेड वोट करेगाचा नारा आज महात्मा गांधी जयंती दिनी 2 ऑक्टोबर रोजी शहरात घुमला. निमित्त होते जिल्हा निवडणूक यंत्रणेकडून आयोजित जिल्हास्तरीय मतदार जनजागृती पदयात्रेचे. महात्मा गांधी जयंतीचे औचित्य साधून विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2014च्या मतदार जागृती अभियानात ही भव्य पदयात्रा आयोजित केली होती. या पदयात्रेत जनतेतील मतदारांपासून विविध घटकांनी सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी धीरज कुमार यांनी केले होते. वजिराबाद परिसरातून महात्मा गांधी पुतळा येथून सकाळी 7 वाजता पदयात्रेला प्रारंभ झाला. यावेळी जिल्हाधिकारी धीरज कुमार, अपर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, अपर पोलीस अधीक्षक तानाजी चिखले यांच्यासह जिल्हा महसूल प्रशासन, जिल्हा परिषद, जिल्हा पोलीस दल, नांदेड वाघाळा महानगरपालिका यांच्यासह सर्व शासकीय कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, विविध महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्र सेनेचे छात्र सैनिक, स्काउट गाईड, ज्येष्ठ नागरिक संघ, विविध सामाजिक संस्था, परिचारिका व वैद्यकीय महाविद्यालयाचे विद्यार्थी, विविध क्रीडापटू, क्रीडा शिक्षक आदी सहभागी झाले होते. अंगणवाडी सेविका, महिला बचत गटाच्या सदस्या, नेहरू युवा केंद्राचे सदस्यासह पोलीस दल, गृहरक्षक दलाचे जवानही सहभागी झाले होते. पोलीस दलाचे वाद्यवृंद पथक, लेझिम पथक आदीही घटक सहभागी होते. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी देखील मोठमोठ्या आवाजात घोषणाबाजी करून जनजागृती केली. पदयात्रेचा समारोप श्री गुरु गोविंद सिंग स्टेडियम परिसरातील शंकर चव्हाण प्रेक्षागृह येथे कार्यक्रमाचे नियोजित आहे. सध्या सर्वत्र प्रचाराची झिंग. सर्वच नेते रात्रपहाट एकत्र करून गावोगावी प्रचार करत आहेत. कंधार तालुक्यातील लालवाडी येथे प्रचारासाठी गेलेल्या जनस्वराज्य पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट भोसीकर यांच्यावर काही कार्यकर्त्यांनी हल्ला करून जखमी केले. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे.
सध्या विधानसभेच्या प्रचाराने चांगलाच रंग धरला आहे. केवळ 15 दिवसावर मतदान येऊन ठेपले आहे. यावेळी आघाडी आणि महायुती तुटल्यामुळे सर्वच पक्षांनी उशिराने प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यामुळे नेत्यांना आता प्रचारासाठी कमी दिवस उरल्याने नेत्यांनी प्रचारासाठी रात पहाट एक करून गावोगाव हिंडण्याचा सपाटा लावला आहे. लोहा कंधार मतदारसंघातील राजकारणाला अशीच झिंग चढली आहे.
जनसुराज्य पक्षाचे लोहा कंधार मतदारसंघाचे जनसुराज्य पक्षाकडून असलेले उमेदवार ॲडव्होकेट अविनाश भोसीकर हे कंधार तालुक्यातील लालवाडी येथे सायंकाळी प्रचारासाठी गेले असता त्यांच्या भाषणामुळे भडकलेल्या इतर पक्षाच्या नेत्यांसोबत आणि कार्यकर्त्यांसोबत त्यांची हुज्जत झाली आणि सभा संपताच त्याचे भांडणामध्ये पर्यवसान झाले. काही कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर दगडफेक केल्याने त्यांच्या डोक्याला मारही लागला आहे. या प्रकरणी कंधार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून भोसीकर यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार चालू आहेत.
या ठिकाणी माझ्या डोक्याला मार लागलेला आहे व हाताला मार लागलेला आहे. जवळजवळ 5 ते 6 टाके पडलेले आहेत आणि खरं तर हा प्राणघातक हल्लाच होता.
सध्याचे राजकारण अत्यंत खालच्या स्तराला गेले असून प्रचारात होणाऱ्या भाषणावरून वाद वाढत आहेत. राजकारण सहिष्णुता आणि अहिंसेपासून दुरावत चालले आहे, त्याचाच हे एक दाखला म्हणावा लागेल.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसला गळती लागली आहे. त्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री नामदार DP Sawant यांनी मरळक येथून प्रचाराचा शुभारंभ केला. काँग्रेस नेत्यांच्या पक्षसोडीमुळे बहुतांश कार्यक्रमात विकास मुद्द्यांपेक्षा जास्त बंडखोर नेत्यांवर प्रचारांचे मुद्दे आधारलेले दिसत आहेत. सायंकाळी खासदार अशोक चव्हाण यांच्या भाषणातून देखील हेच दिसून आले.
जिल्ह्यातील काँग्रेस पक्ष सध्या फाटाफुटीने आणि प्रमुख नेत्यांच्या गळतीने परेशान आहे. काँग्रेसने अनेकांना मान दिला, सन्मान दिला, प्रतिष्ठा दिली. साध्यासुध्या कारकून पदावर असलेल्या किंवा सामान्य कार्यकर्ते असलेल्यांना आमदार आणि खासदार बनवले. परंतु ऐन विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आता पदावर आणि उमेदवारीवर डोळे ठेवून त्यांनी पक्ष सोडला आहे. अशा आपमतलबी नेत्यांमुळे आता जिल्ह्यातील काँग्रेसची पुरती वाताहत झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता काँग्रेस पक्ष स्वबळावर निवडणुकीला सामोरा जात आहे. काल सायंकाळी नांदेड उत्तरचे उमेदवार पालकमंत्री DP Sawant यांच्या प्रचाराचा नारळ खासदार अशोकराव चव्हाण यांनी मरळक येथून फोडला. यावेळी खासदार अशोकराव चव्हाण पक्ष सोडणाऱ्या घरभेद्यांवर टीका करण्यास विसरले नाही.
भाजपाने उमेदवार उभा केला, शिवसेनेने उभा केला, राष्ट्रवादीवाले शिवसेनेत चालले होते, जमते की नाही म्हणून तिकडे चालले होते, जागा काँग्रेसकडे म्हणून तिकडे चालले होते, इकडे फिसकटून पुन्हा राष्ट्रवादीमध्ये आले. काय चाललंय काय? म्हणजे जिकडं मिळेल तिकडे पळत सुटले होते. शेवटी शेवटी इकडे उडी मार, तिकडे उडी मार. आणि आपल्याकडे एवढे नेते असे उड्या मारले की पावसाळ्यामध्ये बेडकं एवढ्या उड्या मारत नाही, एवढ्या उड्या मारून टाकल्या ह्यांनी.
इकडून तिकडे, तिकडून इकडे, दस्त्याच दस्त्या बदलून गेल्या.
अलीकडच्या काळात जिल्ह्यात काँग्रेसला लागलेली गळती पाहता पक्षाचा नांदेड जिल्ह्यातील अनेक उमेदवारांचा विजयाचा मार्ग खडतर दिसत आहे. त्यामुळे काँग्रेसला कोणत्याही प्रचारसभेत विकास या मुद्द्यापेक्षा जास्त पक्ष सोडणाऱ्या नेत्यांवरील टीकेचा मुद्दा महत्त्वाचा वाटू लागला आहे. विजयाची परंपरा लाभून देणाऱ्या मरळक या देवस्थानापासून पालकमंत्र्यांनी प्रचाराचा शुभारंभ केला खरा, परंतु मतदारसंघात राष्ट्रवादी, MIM, संविधान पार्टी आणि काही अल्पसंख्याक उमेदवाराचा धोका कायम आहे. विमलेशवर पालकमंत्री DP Sawant यांच्या विजयातील हे अडथळे दूर सारील का, हा प्रश्नही त्यांच्यासमोर आहे.
उद्या दसरा असून दसऱ्यानिमित्त बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात फुले खरेदी करण्यासाठी गर्दी होत आहे. 8 दिवसापूर्वी 20 रुपये प्रति किलो असलेला झेंडू आता 80 रुपये प्रति किलो विकत आहे.
दसरा आणि दिवाळी म्हटले की फुलांना मोठी मागणी असते. विशेषतः झेंडूच्या फुलांना दुर्गा भक्त विशेषत्वाने प्राधान्य देतात. त्याचबरोबर सध्या उन्हाचा पारा वाढत असल्याने नांदेड जिल्ह्यात बाहेरून येणारी फुले देखील सुकून जात आहेत. याच काळात व्यापारी आपले पितळ उघडे करून घेण्यासाठी बाजार वेठीस धरण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. मागील 8 दिवसापूर्वी केवळ 20 ते 30 रुपये असलेले भाव आता 80 रुपयांपर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत.
पब्लिक आज से 8 दिन पहले 10 रुपये 15 रुपये किलो बिक रहा था. जो पब्लिक 10 किलो 15 किलो लेती थी, आज 2 किलो 3 किलो ले रही.
का फूल पहले इसके 8 दिन पहले 20-25 रुपए 30 रुपए बिक रहा था और गर्मी होने से झेंडू उबल जा रहा और पानी नहीं रहने से झेंडू माल नहीं निकला जाता. अभी झेंडू का रेट 60-70 रुपए बिक रहा है.
शहरातील जुना मोंढा बाजार, वजिराबाद मार्केट, शिवाजीनगर मार्केट आदी भागात झेंडूची आवक वाढलेली आहे, परंतु मागील वर्षीच्या प्रमाणात निश्चितच कमी आहे. दसरा आणि दिवाळीला झेंडूच्या फुलांना विशेष महत्त्व असल्याने शेतकरी आणि व्यापारी देखील झेंडूच्या फुलांचा व्यवसाय करतात. परंतु झेंडूच्या फुलांचे सध्याचे भाव पाहता नागरिक झेंडूच्या फुलांची आवश्यकतेपेक्षा कमी प्रमाणामध्ये खरेदी करताना दिसत आहेत.
शेवटी पुन्हा हेडलाईन. नांदेड शहरात घुमला वोट करेगा वोट करेगाचा नारा. जनजागृती रॅलीतून चिमुकल्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पालकमंत्र्यांनी मरळकमधून केला प्रचाराचा शुभारंभ. प्रचार सभेत विकास मुद्द्यांपेक्षा बंडखोर निशाण्यावर. ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांच्यावर हल्ला. राजकारणाचे टोक खालच्या स्तराला. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.